काल युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडले. शहरात सुरू असलेल्या 2 नंबर धंदावाल्यांना आमदार आश्रय देत असल्याचा आरोप यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांनी केला होता. सदरच्या या आंदोलनात अनेक मान्यवरांनी आपली मते मांडले असून प्रामुख्याने विनोद राक्षे यांनी पोलीस प्रशासनाला सूचना करत आपले परखड मत यावेळी व्यक्त केले आहे.
सर्वात महत्वाचं, मी आदरणीय आमदार साहेबांचं कौतुक करू इच्छितो. काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी सांगितलं की गुंडांना थारा दिला जाणार नाही. आमदार साहेब, तुमचं अतिशय म्हणजे मानाने तुम्हाला मुजरा ठोकतो की तुम्ही सुंदर पत्रकार परिषद घेतली, सुंदर पत्रक काढलं. परंतु मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता तुम्हाला आज सांगतो की तुमच्या जलपूजनाच्या कार्यक्रमाला तुम्ही ओपन जिप्सीमध्ये असताना तोच गुंड तुमच्या टापावर बसून मांडी ठाकत इतरासारखा हसत होता आणि त्याच गुंडांना तुम्ही म्हणता थारा देऊ नका. माझी विनंती आमदार साहेब, खरंच थारा देऊ नका. आणि आता तर आमची हात जोडून विनंती आहे, कोपरगावकर म्हणून मी एक नागरिक म्हणून विनंती करतो की या गुंडांना खरंच थारा ना दिलं आणि तुम्ही जर थारा देणार नसाल तर मी तुम्हाला हजार वेळेस तुम्हाला मी सलाम ठोकेल. परंतु जर मागून पडद्या मागून जर त्याला जर मदत करत असाल तर तुमचं या ठिकाणी जाहीर निषेध तर कराल, परंतु पाप तुम्हाला लागेल अख्ख्या कोपरगावकरांचं या ठिकाणी मी सांगेल.